नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
हायकोर्टाचा आदेश
We want justice. We want justice. We want justice. We want justice. We want justice.
मी बाबासाहेब साळवे, मुख्याध्यापक, युवक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मागास माध्यमिक सरस्वती कन्या विद्यालय लोहारा या ठिकाणी साहेब मी 2000पासून कार्यरत आहे. अद्यापर्यंत माझं कुठलंही वेतन वगैरे झालेलं नाही. आम्ही वारंवार फॉलोअप केला आहे, परंतु कुठलं कोणी प्रशासन काही आमच्याकडे लक्ष देत नाही. आता पहा, मंत्रालयामध्ये आमची सुनावणी होती. त्या सुनावणीमध्ये संजय कोलते साहेबांनी एक वर्षाची अनुदान 100% अनुदानाची मान्यता आमच्या आश्रमशाळेला दिली होती असं त्यांनी सांगितलं आणि एक वर्षाची दिली होती ती काढून घेतली. मग मला हा शासनाला हा प्रश्न विचारायचा आहे की आपण एक वर्षाची 100% अनुदानाची मान्यता देतो आणि ती काढूनही घेतो, हा काय दारूचा धंदा आहे का एखादं दुकान आहे की जेणेकरून एखाद्या धंद्याला आपण समजा जोपर्यंत म्हणजे तो धंद्यावाला आपल्याला पैसे देतो तोपर्यंत धंदा चालू ठेवायचा आणि नंतर काढून घ्यायचा आहे. हे एक सामाजिक चांगलं कार्य आहे पहा. आणि याच्यात एक वर्षाची मान्यता देता येत नाही, यातून मान्यता काढूनही घेता येत नाही. हां, ही शाळा आहे. मग आता मला एक म्हणायचं आहे, तुम्ही जर समजा एक वर्षाची मान्यता जर समजा दिली आणि ती काढून घेतली तर त्या काढून घेतल्याची पुरावा आम्हाला द्या. हां, आणि तो जो पुरावा आहे तो आमची मान्यता काढलेला कोण अधिकारी आहे, त्यानं कधी काढली आणि कशी काढली याचं आम्हाला विश्लेषण द्या म्हणावं. आणि जर समजा खरोखरच एक वर्षाची मान्यता दिलेलं असेल तर एक वर्षाचं आमचं अप्रुव्हल द्या आणि आमचे सगळ्यांचे त्वरित पेमेंट देण्यात यावं, ही प्रशासनाला नम्र विनंती. आजचा 15 दिवस आहे साहेब उपोषणाला बसलेलो आहे. आतापर्यंत कोणत्याही प्रशासनानं आमची कुठलीही दखल घेतलेली नाही, कोणत्या प्रशासन आमच्याकडे आलाही नाही आणि आम्हाला म्हणजे झिडकारून लावतात की तुमचा आणि आमचा काही संबंध नाही आणि तुम्हाला उद्या काही झालं तर आमची काही जिम्मेदारी नाही, या पद्धतीने बोलतात. मग आता करावं काय, आम्ही दाद मागावी कोणाला आणि कोणाकडे जावं? हां, आता हे मायबाप आहेत, जिल्हाधिकारी झालं, CO झाले, हे आमचे मायबाप आहेत. मग आम्ही या मायबापाला म्हणजे न्यायाबद्दल मागवू नाही तर काय बाहेरच्या लोकांकडे जावं का, की दुसऱ्या जिल्ह्यामध्ये दुसऱ्या जिल्हाधिकाऱ्यांकडे जावं का, दुसऱ्या प्रशासनाकडे जावं का आणि त्यांना दाद मागावी, जावं कोणाकडे आणि कोणाला काय मागावं, हा आमच्या पुढे प्रश्न चालला आहे पा. तर मग माझी एवढी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की आमची जी काही समजा उपासमार होती ती उपासमार टाळावी, आमचं नियमित वेतन चालू करावं आणि माझे जे काही सहकार्य आहेत त्या सर्व सहकाऱ्यांना अप्रुव्हल देऊन आमचं त्वरित पेमेंट देण्यात यावं, ही हात जोडून कळकळीची नम्र विनंती.
आमच्या मागण्या मान्य करा.
आणि आम्हाला साहेब आमचे 26-27 कर्मचारी आहेत. 27 कर्मचाऱ्यांपैकी एक कर्मचारी त्याचा हायकोर्टाचा आदेश पण झाला, पण त्या आदेशाचं देखील ह्या लोकांनी कुठल्याही पद्धतीचं त्यांनी दखल घेतलेली नाही आणि बोगस आहे म्हणतात. मग आता हायकोर्टात तुम्ही जर जुमानत नाही तर मग तुम्ही जुमानता कोणाला? हां, मग मला हा प्रश्न पडला आहे की मी तुम्हाला प्रश्न विचारतो की तुम्ही हायकोर्टाचे आदेशसुद्धा मानत नाही, मग तुम्ही कोणाचा आदेश मानता? मग तुम्ही काय एवढे पॉवरफुल आहेत का? हां, मग अहो सरकार आहे ते गव्हर्नमेंटचं आहे. हां, जनता जी आहे, सरकार आपलं सॉरी जनतेसाठी सरकार आहे, सरकारसाठी जनता नाही. मग आम्ही जर तुमच्या दारात येऊन जर तुम्हाला जर न्याय मागत असेल, तुम्ही जर आम्हाला झटकारून लावत असेल तर काय उपयोग आहे? हे इंग्रज चांगले होते.
15 दिवस झालं आमरण उपोषणला, दोघं सिरियस आहेत. शासन काय लक्ष देत नाही आमच्याकडं. आणि आमची आश्रमशाळा लोहारा आहे आणि आमच्या कर्मचाऱ्याचं वेतन मिळावं हे आमची इच्छा आहे, त्याच्यासाठी आम्ही उपोषणला बसलेलो आहे. आज पडत्या पावसामध्ये, चळकदार पावसामध्ये लेडीज आहेत, ह्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. कलेक्टरला भेटलो, शिवसाहेबांना मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला भेटलो, समाज कल्याण अधिकाऱ्याला भेटलो, कोणच आम्हाला न्याय द्यायला तयार नाही आहे. आणि मुख्यमंत्री आदेश झाल्यानंतर मुख्यमंत्र्याचं सुद्धा इथं काय आहे वजन नाही आहे ह्या जिल्हा परिषदमध्ये. श्रीवास्तव साहेब मुख्य सचिव, तोडकर साहेब माध्यमिक शाळेचं जे वेतन आहे कर्मचाऱ्याचं देऊन टाका म्हणले. शिष्टमंडळ आम्ही गेलो होतो, गेले 23ला परत गेलो, महिना होऊन गेलं. तोडकर साहेबांनी काय म्हणले की कर्मचाऱ्याचं जे वेतन आहे देऊन टाका. तिथून मुंबईहून फोन लावले, तिथं लोक काय दखल घेत नाहीत, शिव दखल घेत नाही, शिव समाज कल्याण अधिकाऱ्यावर ढकलतो, समाज कल्याण अधिकारी शिववर ढकलतो. मग आमचं गरीब लोकांचं कसं व्हायचं? आज 15 दिवस झालात, वेळ फार वाईट आलेली आहे. आम्हाला ना कुठं रोजगार मिळणार नाही, ना आम्हाला कुठं काही मिळणार नाही. आज आम्ही 15-15, 20-20 वर्ष झाला आश्रमशाळेवर काम करतोय आणि आमची दाद कोणच घेत नाही. आमचं खरं असून तुमची घंटेत म्हणतात मान्यता काढली, मग काढल्याला पुरावा दाखवा, कुठं काढली मान्यता? त्या आत्महत्येशिवाय आम्हाला पर्याय राहिलेला नाहीये. फार आमचं छेड करतात हे जिल्हा परिषदवाले, खोटे आहेत काका आमचे, तवाच उठणार आहे, नाहीतर खरं खोटं करा, मान्यता काढली तर दाखवा आम्हाला पुरावा, सुनावणी घ्या. कलेक्टर ऑफिसला आज 15 दिवस झालं जातो येतोय, माझी कोण दाद घ्यायला तयार नाहीये. हे सगळे बघा लेडीज काय झोपून आहेत, कुणाला का आजार आहे तर कुणाला का आहे, कुणाला शुगर आहे, बघत नाही, लक्ष देत नाही. आज 15वा दिवस आहे, काय करायचं, कसं जगायचं, लेकरं बाळ शिक्षण, आमचं आयुष्य वाया गेलं. मुख्यमंत्री मोदीची सुद्धा आडरीला मानत नाही जिल्हा परिषद, समाज कल्याण अधिकारी मानत नाही. गेल्या 28 तारखेला अतिरिक्त शिव अतिरिक्त शिव जाधव साहेबांनी आमची सगळ्या फायली काढले, तुमचे मान्यता काढली आणि काढलेलं दाखवा ना आम्हाला, आम्हाला पुरावा द्या.